हद्दीमध्ये गांजावर कारवाई करण्यात आलेली कशा पद्धतीनं आणि यामध्ये किती आरोपी आणि किती लाखाचा माल पकडण्यात आला?
तेरा सात पंचवीस रोजी माहिती मिळाली होती आम्हाला की मध्य प्रदेश राज्यातून दोन इसम गांजा घेऊन येत आहेत ट्रॅव्हलने आणि ते पुढे करमाडच्या हद्दीमध्ये येणार आहेत, अशी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती. जी माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने करमाडच्या हद्दीमध्ये एम I D सीच्या पुलाखाली आम्ही तिथे दबा धरून बसलेलो असताना जे वर्णन जे माहिती दिली होती ते दोघं इसम तिथे पोहोचलेत. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे तो गांजा पाच किलो मिळून आला. तो एक लाख बावन्न हजार रुपये किमतीचा गांजा मिळून आला. दोघांनाही अटक करून त्यांनी पुढील कारवाईसाठी करमाड पोलीस स्टेशन इथे ताब्यात दिलेले आहे.
अं, यांच्यावर कुठे अगोदर गुन्हा दाखल आहे का सर?
याबाबत करमाड पोलीस स्टेशनला चौकशी सुरू मध्य प्रदेश राज्यातले असल्यामुळे त्यांची माहिती तात्काळ मिळाली नाही, तर पुढील चौकशी ते करीत आहेत त्याच्यामध्ये.